हाय, हॅलो, गुड मॉर्निंग. तर आज आहे काऊच्या आयुष्यातील पहिला रिझल्ट. काय ते पुढे मी सांगतेच. तर आज आहे 1 डिसेंबर 2025. तर सकाळचे 9 वाजलेले होते आणि मी चालले होते काऊ आणि मिठूच्या स्कूलमध्ये, कारण त्यांचा आज फर्स्ट सेमिस्टरचा रिझल्ट आहे. तर कालच मेसेज आलेला होता. मी कालच बोलले की काऊ, तुझं उद्या रिझल्ट आहे. तर ती बोलली, मम्मी पेढे घेऊन ये, कारण तू दीदीच्या रिझल्ट होता ना तेव्हा तू पेढे नेले होते. पण तिला काय सांगणार, तशी आम्हाला खात्री होती, पण कुठंतरी धाकधूक पण होती. पण खरंच ती फर्स्ट आलेली होती आणि पेढे नेण्यासारखी गोष्ट होती. आणि हे आहे तिचं प्रोग्रेस कार्ड, ज्यामध्ये तिला प्रत्येक विषयात A1 होतं आणि ती फर्स्ट आलेली होती. आणि मिठूचंही तसंच आहे, ती फर्स्ट किंवा सेकंड नेहमी येत असते, तर ती सुद्धा यावेळेस फर्स्ट आलेली होती आणि मागच्या सेमिस्टरला सुद्धा फर्स्टच होती. त्यानंतर मी मार्केटला गेले आणि तेथून पेढे घेतले तर आणि किटकॅट पण घेतले आणि त्यांच्या स्कूलमध्ये नेऊन दिलं. आणि जेव्हा मी पेढे घेऊन गेले ना स्कूलमध्ये, तर काऊ एवढी खुश झाली ना. त्यानंतर तिनं तिच्या टीचरला दिले, त्यानंतर तिनं तिच्या टीचरचा बाप्पा पण केला, त्यानंतर तिनं तिच्या फ्रेंड्सला पण ते पेढे वाटले. आणि त्यानंतर मी मिठूच्या क्लासमध्ये पण गेले आणि मिठूला सुद्धा पेढे दिले. तर तिच्या टीचरने तिला विश केलं आणि त्यानंतर दोघींनी मिळून सगळ्या टीचरला पेढे वाटले. तर इथंच व्हिडिओ एंड करते. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर.